संगतजी प्रेमाने बोला.
धन निरंकार जी.
सातसंगजी आज निरंकारी मिशनच्या तर्फे सातसंगजी की हे अ, जसं स्वच्छता अभियान आहे, अमृतजल स्वच्छ मन अमृतजल हा प्रोजेक्ट निरंकारी मिशनतर्फे राबवण्यात आलेला आहे. दरवर्षी सातसंगजी हे अ, अं, गुरुपूजा दिवस तेवीस फेब्रुवारी या निमित्तानं न- सद्गुरू माता सुदीक्षा माताजींच्या आदेशानं स्वच्छ अभियान केलं जातं. न नदीचा पाणलोट असू दे, विहीर असू दे किंवा अन्य सातसंगजी कोणत्याही ठिकाणी जलाशयाचे जे साठे आहेत ते स्वच्छ करण्याचं काम हे आज निरंकारी मिशनच्या तर्फे केलं जातं. आणि अ, जसं की सातसंगजी ही आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे की अ, पुढील येणाऱ्या पिढीसाठी स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे आहे. हे जर आपण प्रत्येकानं ध्यानात ठेवून जर प्रा पाण्याची स्वच्छता ठेवली तर सातसंगजी प्रत्येकाचं आरोग्यही आपलं चांगलं राहणार आहे. आणि प्रत्येक वर्षी मिशनच्या मार्फत रक्तदान शिबिर घेतलं जातं. आज आपल्या सातसंगजी निरंकारी मिशनच्या मार्फत दोनशे सत्तर देशामध्ये अ, ब्रह्मज्ञानाच्या माध्यमातून ह्या अ, मानवतेचं कल्याण केलं जातं. सातसंगजी प्रत्येकाला ह्या ब्रह्मज्ञानाची ओळख करून अ, एका परमपिता परमात्म्याशी जोडलं जातं सातसंगजी. आणि अ, प्रत्येकानं सातसंगजी हे आपण या मिशनशी जोड हे मिशन निरंकारी मिशन काय काम करतं याचा जर सातसंगजी तुम्ही प्रत्येकानं इथं येऊन जर अ, पाहण्याचा प्रयत्न केला प्रयत्न केला तर सातसंगजी आपण सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग घेऊन हे नि अ, निरंकारी मिशनचे जे सेवा कार्य आहे त्याच्यामध्ये आपण अ, प्रत्येकानं खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न करूया. सातसंगजी प्रेमाने बोला.
स्वच्छ जल स्वच्छ मन अमृत योजनेअंतर्गत सद्गुरू सुदीक्षा हरदेव सिंहजी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने संत हरदेव सिंहजी यांच्या वाढदिवसानिमित्त रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पलूस तालुक्यातील भिलवडी येथे जल स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. भिलवडी येथील कृष्णाघाट परिसरामध्ये पलूस तालुक्यातील सुमारे अडीचशे ते तीनशे सेवादल व साधसंगत यांच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. त्यानंतर भिलवडी येथील पाणीपुरवठा विभागातील पाणीटाकी परिसरामध्येही सर्वांनी स्वच्छता मोहीम राबवली आहे. ही स्वच्छता मोहीम सकाळी सात वाजता सुरू करण्यात आली होती. सुमारे पाच तास सेवा बजावल्यानंतर व सर्व परिसर स्वच्छ केल्यानंतर या मोहिमेची सांगता झाली. या मोहिमेमध्ये पलूस तालुका ब्रांच मुखी हरिभाऊ वरुडे, ॲडव्होकेट सोमनाथ पाटील, भिलवडी प्रबंधक अनिल कारंडे, सुरेश गायकवाड, अशोक चव्हाण, सुनील माने, यशवंत गायकवाड, सतीश वसगडे, श्रीकांत पाटील, यशवंत कुबीकर, सुनीता कारंडे, सरोजिनी पाटील, आनंदी नावडे, अलका चव्हाण, कविता गायकवाड, आशाताई पाटील यांच्यासह सुमारे अडीचशे ते तीनशे सेवादल व साधसंगत सेवा बजावण्यासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमाची सांगता भिलवडी येथील कैलासवासी बाळासाहेब काका पाटील सांस्कृतिक भवन येथे करण्यात आली. सांगता समारंभ प्रसंगी बोलताना साहित्यिक सुभाष कवडे म्हणाले की गावातील स्वच्छता करून त्यांनी लोकांची मने जिंकली आहेत. तसेच त्यांनी लोकांपुढे स्वच्छतेविषयी एक नवा आदर्श निर्माण केला आहे. यामध्ये सहभागी सर्वच लोकांची मने निर्मळ आहेत. त्यामुळेच इथे कुणाचीही ओळख नसताना, आपले गाव नसताना या महात्म्यांनी भिलवडी येथे येऊन येथील स्वच्छता केली, हे कौतुकास्पद कार्य आहे. यावेळी भिलवडी गावचे माजी सरपंच शहाजीभाऊ गुरव, क्रांतीसूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत, पत्रकार पंकज गाडे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बंडू गायकवाड यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट सोमनाथ पाटील यांनी मानले. यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला.
ठिकाणी संत निरंकारी मंडळ रजिस्टर दिल्ली शाखा पलूस यांच्या वतीने सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने अमृत प्रोजेक्ट स्वच्छ जल स्वच्छ मन हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. संत निरंकारी मंडळ ही एक आध्यात्मिक विचारधारा आहे. संत निरंकारी मंडळ हा कोणताही धर्म, संप्रदाय किंवा पंथ नसून या ठिकाणी वसुंधैव कुटुंबकम ही जी संकल्पना आहे की मानवानं माणसाशी प्रेमानं जीवन जगणं ही संकल्पना घेऊन कार्य करत आहे. संत निरंकारी मंडळाच्या वतीने अशा प्रकारचे अनेक प्रोजेक्ट राबवले जातात. रक्तदान शिबिर असो, स्वच्छ जल अभियान असो, त्याचबरोबर जे सामाजिक उपयोगी कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम संपन्न होत आहेत. या.
संत निरंकारी मंडळाच्या वतीने अमृत प्रोजेक्ट अंतर्गत स्वच्छ जल स्वच्छ मन या अभियानाअंतर्गत आज सकाळी आठ वाजल्यापासून सात वाजल्यापासून आपण स्वच्छता अभियान राबवण्यात आलेलं आहे. कृष्णाघाट, भिलवडी कृष्णाघाट येथून आपण सुरुवात केली. पूर्ण कृष्णाघाट स्वच्छ केला आणि त्यानंतर पाण्याच्या टाकीचा परिसर पूर्णही स्वच्छ करून झालेला आहे. या अंतर्गत जसं स्वच्छ जल तसंच त्याप्रमाणे आपलं मनही स्वच्छ झालं पाहिजे, हा यातून आपण बोध घेऊ शकतो.
या ठिकाणी संत निरंकारी मंडळाच्या वतीनं स्वच्छ जल स्वच्छ मन या अभियानांतर्गत भिलवडीचा संपूर्णपणे घाट हा परिसर स्वच्छ करून तसेच पाण्याच्या टाकीजवळचा जो परिसर आहे तो सर्व संत निरंकारी मंडळीच्या वतीनं स्वच्छ करण्यात आलेला आहे.
या ठिकाणी संत निरंकारी मिशन अंतर्गत स्वच्छ जल स्वच्छ मन अभियान अंतर्गत दुसरा टप्पा माताजींच्या सद्गुरू माता हरदेवसिंहजी महाराज, सद्गुरू माता सुदीक्षा हरदेवसिंहजी महाराज यांच्या कृपाआशीर्वादानं आज भिलवडी या ठिकाणी स्वच्छ जल स्वच्छ मन या कार्यक्रमाअंतर्गत प्रथम आम्ही भिलवडीचे जो घाट आहे, नदी परिसर आहे, तो सर्व काही स्वच्छ केलेला आहे. तेथील जो कचरा आहे तो एकत्र करून सर्व काही जाळला आहे. ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा केला. या ठिकाणी भिलवडी गावच्या सरपंच मॅडम पण हजर होत्या. या ठिकाणी सर्व सेवादल स स अकरा चौऱ्याऐंशी युनिट तसंच सर्व सत्संग या ठिकाणी सेवेसाठी आलेले होते. त्यानंतर आम्ही त्या कृष्णा घाट स्वच्छ करून येथील जी पाण्याची टाकी आहे त्या पाण्याच्या टाकीची भोवतालची जी स्वच्छता आहे ती सर्व पूर्णपणे पार पाडली. या ठिकाणी इथले जे महात्मा आहेत, आमचे आदरणीय कारंडे महाराज, प्रबंधक महात्मा, प्रचारक महात्मा सर्वजण या ठिकाणी उपस्थित होते. मातांच्या आशीर्वादानं प्रत्येक वर्षी स्वच्छ जल स्वच्छ मन असेल किंवा रक्तदान शिबिर असेल, सर्व काही समाज उपयोगी कार्यक्रम या ठिकाणी मातांच्या आशीर्वादानं केले जातात. तसेच सर्व भिलवडीचे ग्रामस्थ या ठिकाणी हजर होते. या सर्वांची सेवा करण्याची मातांच्या आशीर्वादानं संधी कायम मिळावी ही सर्वांच्या चरणी अरदास.
सद्गुरू माता सद्गुरू माता सुदीक्षा सविंदर हरदेवसिंग महाराजांच्या आदेशानं आज स्वच्छ जल आणि स्वच्छ मन हा कार्यक्रम संतजन राबवण्यात आलेला आहे. खऱ्या अर्थानं पाहायचं म्हणलं तर ह्या ह्या मिशनची स्थापना पाकिस्तान पेशावर या ठिकाणी एकोणीसशे एकोणतीसला झाली. त्यावेळेला बोटासिंग महाराजांनी हे कार्य संतजन खूप चांगल्या पद्धतीनं सुरुवात केली. त्यांच्या पश्चात अवतारसिंग महाराजांनी केली, त्यांच्या पश्चात सद्गु गुरुबच्चनसिंग महाराजांनी केली आणि गुरुबच्चनसिंग महाराजांच्या काळामध्ये सुद्धा स्वच्छता अभियान राबवलं जात होतं, संत समागम घेतले जात होतं, ज्ञानाचा प्रचार प्रसार केला जात होता आणि त्यांच्या पश्चात सद्गुरू बाबा हरदेवसिंग महाराज कार्य करत होते. सद्गुरू बाबा हरदेवसिंग महाराज माणसाला माणूस बनवण्याचं कार्य सद्गुरू बाबा हरदेवसिंग महाराजांनी केलं आणि त्यांच्याही पश्चामध्ये सविंदर माताजींनी दोन वर्षाच्या काळामध्ये कार्य केलं आणि आजच्या समयाचे स सुदीक्षा माताजी आज कार्य करत आहेत. संत निरंकारी मिशन रक्तांची सेवा असू दे, कुठं आपत्कालीन कुठेही घटना घडू दे, मन मोकळे मन म्हणजे म मन मोकळेपणानं सेवा संत निरंकारी मिशन करत असतं. आज ह्या ठिकाणी सुद्धा माताजींनी आदेश दिला की नदी स्वच्छ करायची आहे. नदी पूर्णपणे सकाळपासून जवळ दोन अडीचशे महात्मा येऊन स्वच्छ स्वच्छ करत आहेत. नदी स्वच्छ केली आणि इथल्या गाव प्रबंधकांनी पाण्याची टाकी इथं पूर्ण परिसर पाण्याच्या टाकीखालचा स्वच्छ करायचा आहे असा आदेश दिल्यानंतर ह्या ठिकाणी येऊन संत महात्मा आत्ता सेवा करतायत. जवळ अडीचशे तीनशे महात्मा सेवा करत आहेत. स सद्गुरू माताजींची कृपा अशीच आमच्यावरती राहावी. प्रेमाने बोला.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.